महिलांनी शिवरात्रीला हे नियम पाळले नाहीत तर व्रत निष्फळ ठरेल. कोणत्या चुका करू नयेत, चला या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. नमस्कार मैत्रिणींनो, Swami creation मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. महाशिवरात्री फक्त उपवासाचा दिवस नाही, हा स्त्रीच्या संयमाचा, श्रद्धेचा आणि सौभाग्याचा दिवस आहे. पण तुम्हाला माहिती आहे का, काही लहानशा चुका केल्यामुळे आपलं सगळं व्रत निष्फळ ठरू शकतं. आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण शेवटी मी सांगणार आहे असा एक नियम जे नव्वद टक्के महिलांना माहीतच नाही. महाशिवरात्री हा दिवस भगवान शंकर आणि माता पार्वतीच्या मिलनाचा दिवस आहे. शास्त्रात सांगितले आहे की या दिवशी स्त्रीने केलेली पूजा हजार पटीने फल देणारी असते. पण अट एकच आहे, पूजा योग्य पद्धतीने झाली पाहिजे. सर्वात मोठी चूक म्हणजे शिवलिंगावर चुकीचं अर्पण. तुळस, कुंकू, केतकीचं फूल आणि नारळाचं पाणी थेट ओतणं हे शिवपूजेत वर्ज्य आहे. योग्य अर्पण काय, चला जाणून घेऊया. पाणी, दूध, दही, मध, साखर, बेलपत्र. एक बेलपत्र अर्पण केलं तरी शिव प्रसन्न होतात आणि आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. बऱ्याच महिला उपवास ठेवतात, पण दिवसभर चिडचिड, राग, तक्रार, भांडण. तर मैत्रिणींनो, शिवपूजेत मनशुद्ध सगळ्यात महत्त्वाचं आहे बरं का. देव फक्त फूल नाही, भावना पाहतो. महाशिवरात्रीला चुकूनही केस कापू नये, त्या नखे कापू नये. हा दिवस तपस्येचा आहे. शरीरावर छाटछूट करणं अपवित्र मानलं जातं. उपवास आहे म्हणून झोपते, ही खूप मोठी चूक आहे. शास्त्रात सांगितलेले आहे की महाशिवरात्रीला जास्त झोप घेणं व्रतभंग मानलं जातं. शक्य असेल तर दिवसभर नामस्मरण, शिव शिवचालिसा किंवा ओम नमः शिवाय जप म्हणायचा आहे एकशे आठ वेळा. व्रत असूनही कांदा, लसूण, तामसिक अन्न, खोटं बोलणं, निंदा, नालस्ती हे सगळं टाळावं. वाणी शुद्ध ठेवली तर शिवकृपा आपोआप मिळते. विवाहित महिलांसाठी खास नियम. विवाहित महिलांनी पतीबद्दल वाईट विचार, अपशब्द, तिरस्कार करणं महाशिवरात्रीचं व्रत थेट सौभाग्याशी जोडलेलं आहे. आता तो नियम जो फार कमी लोकांना माहीत आहे. पूजा सुरू केल्यानंतर मध्येच उठू नका. किमान ओम नमः शिवाय एकशे आठ वेळा म्हणायचं आहे आणि मनात एकच प्रार्थना करा, शिवा माझ्या चुका माफ करा आणि माझ्या कुटुंबावर सदैव तुमची कृपा राहू द्या.
जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. हर हर महादेव. भेटूया अशाच नवनवीन कंटेंटसाठी. आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.